आज मला जरा बरं नव्हतं, तर सुनबाईनेच पालक म्हणजे मी निवडून ठेवली होती, मिठाच्या पाण्यात ठेवून दिली होती. तिने आता धुवून मस्त ते गरम पाण्यात टाकले. तिने पालकाचे ठेपले कसे बनवले, मला जरा कौतुकच वाटलं तिचं, कारण नवीन आहे ना.
पोर्शन गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ आहे, ज्वारी, नाचणी, तांदूळ आणि बेसन. इथे तीळ आणि ओवा घेतलेत मी मिक्स.
पालक फक्त तिने गरम पाण्यातनं काढलेली आहे. तिला जसं सुचलं तसं केलं आणि ते आता मिक्सरच्या भांड्यात ते सगळे काढते आणि मग ती मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे हे सगळं.
मला विचारत होती ना स्नेहा कशी आहे का, तर खूप गोड मुलगी आहे. आता आहे तर आहे ना, मला जे वाटलं ते मी बोलली तर. मूर्ख बाई.
आणि बारीक करताना त्यातच तिने लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. म्हणजे आपल्याला जसं हवं तेवढं तिखट करू शकतो आपण. हे जे पिठं काढले होते त्यात हे सगळं मिश्रण ती आता टाकते. तिने व्हिडिओ काढून ठेवला होता, मला पाठवला एडिटिंगसाठी.
हळूहळू याचं आपण असं एक प्युरी टाकून टाकून डो रेडी करून घेऊया. छान असं आपलं पराठ्यांचा डो प्रिपेअर आहे. शेंगदाणे ठेचून घेते मी. माझ्याकडे थोडासा आंबाडीचा पाला होता, तो मी इथे वाटून घेतला आहे.
थोडा आंबाडीचा पाला तिने चटणीसाठी शिल्लक ठेवला. तिने किती सुंदर चटणी बनवली बघा. तो पाला मिक्सरमधनं काढून घेतला. जाडसर शेंगदाणे, कढीपत्ता, लसूण, जिरं याची छान फोडणी दिली आणि तेलावर चांगली फ्राय करते. बराच वेळ फ्राय करते. म्हणजे फ्राय केल्यामुळे ते कुरकुरीत लागतील ना शेंगदाणे. आंबाडीचं मिश्रण ती आता त्या गरम गरम तेलामध्ये टाकते. ते चांगलं एकजीव करून हलवून घेते.
चटणी मस्त तयार झाली आहे. आता ती पालकचे पराठे लाटायला घेतले तिने. ड्युटीवर जायची घाई असते तर एकीकडे ती छान लगेच तयारी करते. हे बघा, लाटताना ते कसेही वेडेवाकडे लाटले गेले तरी चालतील, पण त्याच्यातले आपल्याला सत्व मिळणं गरजेचे असतात.
आणि आता लगेच तिने बीटरूटचं रायतं बनवायला घेतलं. बीट किसलेलाच होता, त्याच्या चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि दही पण टाकून घेतलं. आता ते सगळं ते मिश्रण एकजीव करते. त्याच्यात तुम्हाला हवं तर जिरे पावडर वगैरे टाकू शकता. हां, मस्त आता फोडणी तयार झाली आहे आणि आपल्या आवडीचं रायतं तयार झालं आहे. बघा, फोडणी पण अगदी खमंग झाली. चला तर आता जेवायला. मस्त आंबाडीची चटणी, कढी, रायतं आणि आपले पालकचे पराठे. आवडलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.